असं म्हणणं आहे की मोठी डील सुरेश धसांनी केली, त्यासाठी मोठे पुरावे बाहेर काढले आणि मोठी डील सक्सेस झाल्यानंतर सुरेश धसांनी माघार घेतली.
नाही, डीलबद्दल नाही वाटत मला. म्हणजे जे आहे ते आहे, डीलबद्दल मला नाही वाटत. ते राजकारणाचे त्यांची त्यांची ते एकमेकाला खेचाखेचीची भाषा असते, ते असू शकतं, पण डीलबद्दल नाही वाटत. पण गेलं हे चूक.
आता सुरेश धस भेटायला आले तर तुम्हाला
काय करू भेटू? मी लय जीव लावला होता राव. मी हे बघा, मी सरळ दादा पोरग आहे, शपथ सांगतो तुम्हाला, मला आडे टाकता येत नाही, मला वाकडं तिकडं चालता येत नाही. हा खेड्यातलं पाड्यातलं पोरगं असल्यामुळे, इमानदार असल्यामुळे कचाकच बोलतो, एवढा एक मायनस पॉईंट असू शकतो माझा, मी ते नाकारत बी नाही. पण मग चीड सहन नाही होत. तुम्हाला एखाद्या आपल्या आई बहिणीला काय बोलल्यावर वाटलं झालं, तुम्हाला बी नाही बरदम निघणार.
म्हणजे म्हणून दादा सुरेश धसांना भेटणार नाहीत.
नाही नाही काय करू मी म्हणतो तर मी लय जीव लावला म्हणतो तर, आणि माझ्या समाजानं पण लय लावला. त्याच्याकडे जाणं काय काय होतं ते एवढं एवढं काय कोमत नव्हतं ते. हा आपल्याच माणुसकी आहे ते, माणुसकी शब्द वापरते धस तर माणुसकी आहे, पण माणूस मेल्यावर जातात माणसं, म्हणतात बा आपला वैर संपलं, माणूस मेला. काय ते कोणाकोण बघत टाका टाका यायला, ते म्हणतो डोळ्याचं ऑपरेशन झालं, कोणाकोणी एकामेकाला बघत येत, आणि ऑपरेशन कसं काय झालं कुठून? आणि माझं काय म्हणणं आहे, जे कोण करणार आहे मला नाही माहीत, आता ते उभा राहिल्यावर कळत ही माहिती, आणि आपल्याकडे पक्कीच माहिती असते. मी मुगम शेंगा आणत नाही कुंकड.
ते ते तीच माहिती काय आहे, तीच माहिती.
हा नाही बाबा, आता सांगितलं मग पाच का होईना सगळा, थांबा थोडं, तुम्ही तुम्हालाच सांगा, पण थोडं थांबा ना, कारण ते काय होणार नाही. ते बी लढले तरी माझ्याविषयी त्यांच्याविषयी माझं काही म्हणणं नाही, आणि तेही मला काही म्हणत नाहीत. हा ते आंदोलक पण. फक्त माझं म्हणणं आहे समाजाला मिळतं नाही मिळू द्या, पण सरकारनं हे करायची काय गरज? गुप्त भेट उघडी झाली ना, वीस बावीस जण जाऊन भेटले, आणि मग त्यांनी मला सांगितलं आंदोलनाला बसणार आहेत, खूप ताकदीनं आंदोलन करणार आहेत, दोन मंत्री साथ देणार आहेत आंदोलनाला. आणि मग बारा तेरा दिवस बसल्याच्या नंतर, पण बारा तेरा दिवस पाणी प्यायचा, जेवायचं बी नाही, हां पॅन्टीत म्हटलं तरी चालत, हो असं आहे. मग ते आणि मग तेच मंत्र्यांकडं मुख्यमंत्र्यांकडं बैठक घेऊन देणार असं ठरलं ठरलं म्हणलंय ते. यायला म्हणलं अवघडच आंदोलन हो तुमचं, मी काय म्हणलं नाही, आणि आपला विरोध नाही.
असं म्हणणं आहे की मोठी डील सुरेश धसांनी केली, त्यासाठी मोठे पुरावे बाहेर काढले आणि मोठी डील सक्सेस झाल्यानंतर सुरेश धसांनी माघार घेतली.
नाही, डीलबद्दल नाही वाटत मला. म्हणजे जे आहे ते आहे, डीलबद्दल मला नाही वाटत. ते राजकारणाचे त्यांची त्यांची ते एकमेकाला खेचाखेचीची भाषा असते, ते असू शकतं, पण डीलबद्दल नाही वाटत. पण गेलं हे चूक.
आता सुरेश धस भेटायला आले तर तुम्हाला
काय करू भेटू? मी लय जीव लावला होता राव. मी हे बघा, मी सरळ दादा पोरग आहे, शपथ सांगतो तुम्हाला, मला आडे टाकता येत नाही, मला वाकडं तिकडं चालता येत नाही. हा खेड्यातलं पाड्यातलं पोरगं असल्यामुळे, इमानदार असल्यामुळे कचाकच बोलतो, एवढा एक मायनस पॉईंट असू शकतो माझा, मी ते नाकारत बी नाही. पण मग चीड सहन नाही होत. तुम्हाला एखाद्या आपल्या आई बहिणीला काय बोलल्यावर वाटलं झालं, तुम्हाला बी नाही बरदम निघणार.
म्हणजे म्हणून दादा सुरेश धसांना भेटणार नाहीत.
नाही नाही काय करू मी म्हणतो तर मी लय जीव लावला म्हणतो तर, आणि माझ्या समाजानं पण लय लावला.
त्याच्याकडे जाणं काय काय होतं ते एवढं एवढं काय कोमात नव्हतं ते. हा आपल्याच माणूस काय ते माणुसकी शब्द वापरते धस तर माणूस काय, पण माणूस मेल्यावर जातात माणसं म्हणतात बा आपला वैर संपलं, माणूस मेला. काय ते कोणाकोण बघत टाका टाका यायला आणि ते म्हणतो डोळ्याचं ऑपरेशन झालं. कोणाकोणी एकामेकाला बघत येत आणि ऑपरेशन कसं काय झालं कुठून? आणि माझं काय म्हणणं आहे, जे कोण करणार आहे मला नाही माहीत, आता ते उभा राहिल्यावर कळत ही माहिती, आणि आपल्याकडे पक्कीच माहिती असते. मी मोगम शेंगा आणत नाही कुंकड.
ती तीच तीच माहिती काय आहे? तीच माहिती.
हा नाही हो बाबा, आता सांगितलं मग पाच का होईना सगळा, थांबा थोडं, तुम्ही तुम्हालाच सांगा पण थोडं थांबा ना, कारण ते काय होणार नाही. ते बी लढले तरी माझ्याविषयी त्यांच्याविषयी माझं काही म्हणणं नाही, आणि तेही मला काही म्हणत नाहीत हा, ते आंदोलक पण. फक्त माझं म्हणणं आहे समाजाला मिळतं नाही मिळू द्या, पण सरकारनं हे करायचं काय गरज? गुप्त भेट उघडी झाली ना, वीस बावीस जण जाऊन भेटले आणि मग त्यांनी मला सांगितलं आंदोलनाला बसणार आहेत, खूप ताकदीनं आंदोलन करणार आहेत, दोन मंत्री साथ देणार आहेत आंदोलनाला. आणि मग बारा तेरा दिवस बसल्याच्या नंतर, पण बारा तेरा दिवस पाणी प्यायचा, जेवायचं बी नाही, हा पॅन्टीत म्हटलं तरी चालत, हो असं आहे. मग ते आणि मग तेच मंत्र्यांकडं मुख्यमंत्र्यांकडं बैठक घेऊन देणार असं ठरलं ठरलं म्हणलंय ते. यायला म्हणलं अवघडच आंदोलन हो तुमचं, मी काय म्हणलं नाही आणि आपला विरोध नाही.